नमस्कार मैत्रिणींनो, छोट्या छोट्या गोष्टी या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गाजराच्या हलव्याची रेसिपी. त्यासाठी मी इथे घेतलं आहे अर्धा किलो किसलेलं गाजर, दूध, थोडंसं केशर घातले, साखर, तूप, वेलची पावडर, ड्रायफ्रूट्स घेतलेत आवडीनुसार. सर्व साहित्याचे वजनी प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. गाजर किसताना हा आपला कडक भाग मी घेतलेला नाही आहे, त्यामुळे गाजर हलवा कडवट होऊ शकतो. तर साधारण अर्धा किलो गाजराचा किस मी या ठिकाणी घेतलेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक जाडबुडाची कढई तापत ठेवलेली आहे. थोडंसं तूप मी तापत ठेवलेलं आहे. आता यात आपण किसलेलं गाजर टाकूया. तूप चांगलं तापू द्यायचं आहे, त्यानंतरच गाजराचा किस टाकायचा आहे. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आता मीडियम टू लो फ्लेमवर आपण हे चांगलं परतून घेणार आहोत. एक 7 ते 8 मिनिटं आपल्याला गाजर चांगलं परतून घ्यायचं आहे. आता एक 5 ते 6 मिनिटं मी गाजर चांगलं परतून घेतलेलं आहे. आता आपण त्यावर एक 5 मिनिटं झाकण ठेवून चांगली एक वाफ घेणार आहोत. गॅस मी लोच ठेवलेला आहे. तर आता 4 ते 5 मिनिटं झाले. आता आपण पाहूयात, गाजराला छान वाफ आलेली आहे. साधारण 4 ते 5 मिनिटं आपण चांगलं वाफून घेतलेलं आहे. आता यात आपल्याला घालायचं केशर टाकलेलं दूध. केशर ऑप्शनल आहे, केशर नसेल तर साधे दूध घातले तरी चालेल. इथे मी अर्धा किलो गाजरासाठी साधारण 150 ml दूध वापरलेलं आहे. आपण आता हे छान मिक्स करून घेऊयात. इथे मी साई सकट दूध वापरलेलं आहे. तुम्ही याऐवजी मिल्क पावडर किंवा खवा वापरला तरी चालेल. आता इथे मी चांगल्या पद्धतीने गाजर मिक्स करून घेतलेला आहे आणि आता आपण यावर पुन्हा झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनिटं गाजर चांगलं शिजवून घेणार आहोत.
तर साधारण एक 5 ते 7 मिनटं मी चांगल्या पद्धतीने हे शिजवून घेतलेलं आहे. मध्ये मध्ये मी याला मिक्स केलेलं आहे. आता आपण यात घालूया साखर. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. इथे मी 100 ग्रॅमच साखर यूज केलेली आहे, कारण गाजर गोड आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही जास्त साखर घालू शकता. आता याला आपण छान मिक्स करून घेऊयात. आता साखरेला छान पाणी सुटलं आहे. हे पाणी पूर्ण आटूपर्यंत आता आपल्याला छान गाजर परतून घ्यायचं आहे. छान आपण याला मधून मधून मिक्स करत राहायचं आहे आणि पाणी पूर्ण आटवून घ्यायचं आहे. यावर मी पुन्हा थोड्या वेळ झाकण ठेवत आहे. साधारण एक 5 ते 6 मिनिटं झालेले आहेत आणि आता आपण पाहू शकतो पाणी पूर्ण आटत आलेलं आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. तुम्ही आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स घालू शकता. इथे मी थोडे बदामाचे काप, काजूचे काप आणि थोडेसे अक्रोड देखील घेतलेले आहेत. तुम्ही यामध्ये पिस्ता देखील घालू शकता. आता हे आपण छान मिक्स करून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्स पूर्णपणे ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत असतील तर घालू शकता. आता हे छान आपण मिक्स करून घेऊयात. ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर एक 2 मिनिटं आपण पुन्हा याला वाफ देऊन घेणार आहोत. आता मी झाकण काढलेलं आहे आणि एक 2 मिनिटं मी यातलं पाणी आटवून घेणार आहे. झाकण न ठेवता आता आपल्याला हे असंच मिक्स करत राहायचं आहे. साधारण एक 2-3 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्णतः हा हलवा कोरडा होईल. यामध्ये पाणी राहता कामा नये, नाहीतर तो टिकणार नाही. आता आपण हे मिक्स करून घेऊया. आता यातलं पाणी मी पूर्ण आटवून घेतलेलं आहे आणि कलर देखील सुंदर आलेला आहे. आता यामध्ये सगळ्यात शेवटी आपल्याला घालायची आहे वेलची पावडर. तर इथं मी साधारण 1 चमचा वेलची पावडर घातलेली आहे. वेलची पावडर ही सगळ्यात शेवटी घालायची, त्यामुळे हलव्याला छान स्वाद येतो. आणि साधारण एक 2 मिनिटात आपण हे मिक्स करून गॅस बंद करणार आहोत. तर आता मी हे छान मिक्स करून घेते. आता हे छान मिक्स झालेलं आहे, गॅस बंद केला आहे. आणि त्यानंतर मी अगदी थोडंसं एक साधारण 1 चमचा तूप यामध्ये घालणार आहे. याने हलव्याला छान शाईन येते आणि चवसुद्धा खूप छान लागते. तर एक छोटा चमचा मी इथे तूप घातलेला आहे आणि आता हे मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता आपला हलवा सर्विंगसाठी रेडी आहे.
तर गाजर हलवा आपला रेडी आहे. आता इथे छान गाजर हलवा तयार आहे. रंग देखील सुरेख आलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.